वंचित भाजपची बी टीम आहे. 2019च्या लोकसभेचा निकाल लागल्यानंतर न्यूज चॅनलपासून काँग्रेस राष्ट्रवादीतील नेत्यांनी जनरलाइज केलेलं हे स्टेटमेंट. ज्या प्रकाश आंबेडकरांवर वंचितमुळे काँग्रेसच्या 10च्या आसपास जागांवर मतविभाजनाचा फटका बसल्याचा गंभीर आरोप झाला होता, त्याच आंबेडकरांनी यंदाच्या लोकसभेला महाविकास आघाडीसोबत जात भाजप विरोधात आपली ताकद जोडण्याचा प्रयत्न केला. पण चर्चा फिसकटली आणि वंचितनं स्वतंत्र उमेदवार दिले. पण मागच्या काही दिवसातील घडलेल्या घटनांची टाईमलाईन जर पाहिली तर वंचित भाजपची बी टीम नसून ती व्ही फॉर विलन टीम आहे की काय असं बोलायला बराच स्कोप आहे. कारण कागदावर वंचित जरी निवडणूक स्वतंत्रपणे लढवत असली तरी भाजपच्या जागांवर काड्या करून त्याचा अप्रत्यक्ष फायदा महाविकास आघाडीला मिळवून द्यायचा याच अजेंड्यावर आंबेडकर चालतायत याची बरीच उदाहरणं समोर आली आहेत. आंबेडकर आणि महाविकास आघाडी यांचं दाखवण्यासाठी जरी फिसकटलं असलं तरी त्यांची अंतर्गत छुपी युती आहे का? वंचित भाजपला म्हणजेच महायुतीला नेमकं कोणत्या जागावर जाम केले? आंबेडकरांच्या डोक्यापासून ते वंचितच्या गोटात नेमकं काय शिजतंय याचंच केलेलं हे इन डेप्थ अनालिसिस. हॅलो मित्रांनो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. वंचित आणि महाविकास आघाडीची बोलणी फिसकटल्यानंतर वंचितनं आपले स्वतंत्र उमेदवार जाहीर केले. पण याची सुरुवात झाली ती काँग्रेसला सॉफ्ट कॉर्नर देऊन. काँग्रेसच्या कोणत्याही 6 जागांवर वंचित बिनशर्त पाठिंबा देईल असं पब्लिकली सांगून टाकलं. एवढंच नाही तर कोल्हापुरात काँग्रेसच्या तिकिटावर उभा असलेल्या शाहू छत्रपतींना आणि बारामतीतून सुप्रिया सुळेंना जाहीर पाठिंबा देऊन आंबेडकरांनी महायुतीची डोकेदुखी वाढवली. या दोन्ही जागा तशा महायुतीसाठी प्रतिष्ठेच्या. अशा वेळेस वंचितचा उमेदवार मैदानात असता तर ही गोष्ट महायुतीच्या उमेदवाराच्या पथ्यावर पडली असती. पण बाळासाहेबांनी आपली मोठी वोट बँक आणि यंत्रणा थेटपणे महाविकास आघाडीच्या पाठीशी लावल्यानं या दोन्ही जागा महाविकास आघाडीसाठी थोड्या सोप्या झाल्या आहेत. आता वळूयात विदर्भाकडं. विदर्भातील सर्वात हाय व्होल्टेज मतदारसंघ सध्या कुठला असेल तर तो अमरावतीचा. अमरावतीतून स्टँडिंग खासदार नवनीत राणा या भाजपकडून तर बळवंत वानखेडे काँग्रेसकडून खासदारकीच्या रिंगणात आहेत. वंचितनं इथून प्राजक्ता पिल्लेवालांना उमेदवारी जाहीर केली होती. रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर सुद्धा मैदानात होते. मोठ्या प्रमाणावर दलित मतं फुटणार असल्यानं याचा फटका अर्थातच काँग्रेसला बसणार होता. पण अचानक अमरावतीत अनेक ड्रॅमॅटिक घटना घडल्या. आंबेडकरांनी त्यांचे बंधू आनंदराज आंबेडकर यांना पाठिंबा देत आपली उमेदवारी मागे घेतली, तर दुसरीकडे आनंदराज यांनीही मतविभाजनाचा फटका नको म्हणून आपली उमेदवारी मागे घेतली. थोडक्यात काय तर अमरावतीत काँग्रेस विरुद्ध भाजपा अशी आता सरळ लढत पाहायला मिळणार आहे. भाजपने हिंदुत्वाचा अजेंडा रेटल्यामुळं दलित समाज हा मोठ्या प्रमाणावर भाजपच्या विरोधात एकवटलाय. वंचित आणि रिपब्लिकन सेनेमुळे ही वोट बँक फुटणार होती, मात्र आता असं न होता याचा इनडायरेक्ट फायदा हा काँग्रेसच्या उमेदवाराला होणार आहे. एकूणच अमरावतीतही नवनीत राणा यांना पाडण्यासाठी वंचितनं घातलेली ही खोड आहे का, असंही या घटनाक्रमाकडे पाहिलं जात आहे.
27 मार्चला यवतमाळमध्ये वंचितनं सुभाष पवारांना तिकीट दिलं. मात्र शेवटच्या दिवशी उमेदवारी बदलून अभिजित राठोडांचा फॉर्म भरला. पण काही तांत्रिक त्रुटीमुळं राठोडांचाही अर्ज बाद झाला आणि वंचित यवतमाळच्या निवडणुकीतून बाहेर पडली. भावना गवळींचं तिकीट कापून राजश्री पाटलांना उमेदवारी दिल्यानं यवतमाळमध्ये सध्या काय होणार याकडं सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. त्यात शिवसेनेचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या यवतमाळमधून संजय देशमुख हा कडबाळ प्रतिस्पर्धी ठाकरेंनी मैदानात उतरवला होता. थोडक्यात लढत अटीतटीची होणार होती. त्यामुळं वंचितचा उमेदवार टेक्निकली बाहेर पडल्यामुळं ही गोष्ट नकळतच ठाकरेंच्या पथ्यावर पडणार आहे. या सगळ्यात लेटेस्ट घडामोड पाहायला मिळाली ती सोलापुरात. सोलापुरातून वंचितनं राहुल गायकवाड या नवख्या उमेदवाराला उमेदवारी देऊ केली होती. वंचित ज्या काही हाताच्या बोटांवर मोजण्या इतपत जागांवर प्रभाव पाडतं त्यात सोलापूरचाही समावेश होतो. ही जागा आधीच अनुसूचित जाती म्हणजेच SC साठी राखीव होते. इथला दलित समाज ज्या उमेदवाराच्या पाठीशी उभा राहतो त्याचा विजय निश्चित मानला जातो. 2019ला दस्तूरखुद्द Prakash Ambedkar सोलापूरच्या जागेवरून लढले होते. त्यांना तब्बल 1,70,000 इतकी भरभक्कम मतं मिळाल्यामुळं सुशील कुमार शिंदे यांचा पराभव झाला होता. यावरून सोलापुरात vanchit factor किती निर्णायक ठरतो याचा आपल्याला अंदाज बांधता येईल. या वेळेसही वंचितचा उमेदवार मैदानात असल्याने याचा प्रणिती शिंदेंना फटका बसेल असं एकूणच वातावरण तयार झालं होतं. पण अगदी शेवटच्या क्षणी वंचितच्या राहुल गायकवाड यांनी माघार घेतल्यामुळं राम सातपुते यांच्या अडचणी वाढल्या आहेत. त्यामुळे भाजपच्या या हक्काच्या जागेवर आंबेडकरांनी पुन्हा एकदा फडणवीसांची कोंडी केली आहे. हे फक्त एवढ्यावरच थांबलं नाहीये, तर बदलावे लागणारे उमेदवार आणि घोळ पाहून वंचितचं नेमक्या डोक्यात काय चाललंय याचं कोडं अनेकांना पडले. 2 एप्रिलला वंचितनं परभणीतून बाबासाहेब उगलेंना उमेदवारी जाहीर केली होती. 4 एप्रिलला अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी उगलेंचा उमेदवारी अर्ज रद्द करून पंजाब डख यांचा फॉर्म भरला. 2019ला परभणीत वंचितचे आलमगीर खान उमेदवार होते. त्यांनी 1.5 लाख मतं घेतली होती. पण यंदा वंचितनं तिकीट न दिल्यानं त्यांनी राजीनामा देत बसपाकडून उमेदवारी मिळवली. थोडक्यात परभणीतून वंचित स्वतःहून बॅकफुटला गेली. रामटेकमध्ये झालेल्या उमेदवारीचा घोळ तर devendra fadnavis आंची जवळीक वाढल्यानं मंगलदास बांदल यांची शिरूरमधून रद्द झालेली उमेदवारी, या सगळ्या घटना कळत नकळत भाजपसाठी गुंता वाढवत जात महाविकास आघाडीच्या फायद्याच्या ठरत आहेत. ही सगळी क्रोनॉलॉजी नीट समजून घेतली तर वंचित भाजपची बी टीम आहे असं म्हणणं थोडं धाडसाचं ठरेल. याउलट वंचित भाजपची जागा पाडण्यासाठीच काड्या करताय का असाही कोणी डाऊट घेतला तर आश्चर्य वाटायला नको. बाकी वंचित हे सगळं कशासाठी आणि का करतंय, तुमचा अंदाज काय सांगतो? तुमचं मत, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या hello maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.